महाराष्ट्रात दिवाळी आणि गुढीपाडवा हा नवीन वर्ष असतो, तसं आमचा सात जुलै रोजी आषाढी बीज हा कच्छी नवीन वर्ष सुरू होत आहे. त्या नवीन वर्षाच्या निमित्ताने सर्व ठाणेकरांना कच्छ अस्मिता मंचच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीत जावो ही आई चरणीकडे प्रार्थना करतो. गेली सतरा वर्ष सातत्याने कच्छी नवीन वर्ष आषाढी बीज हा मी ठाण्यात साजरा करीत असतो. गेले सतरा वर्षात मी पंच्याऐंशी लोकांना विविध क्षेत्रात, मग ते क्रीडा क्षेत्र असो, समाजसेवा क्षेत्र असो, उद्योग क्षेत्र असो, नारी क्षेत्र असो, अशा भरीव कामगिरी करणाऱ्यांना पागडी घालून मी सन्मानित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी सातत्याने आपले ठाण्याचे लाडके मुख्यमंत्री गेली सतरा वर्ष त्यांच्या हस्ते हा पागडीचा कार्यक्रम मी करत असतो. यावर्षीही त्याच जोमाने आम्ही सात जुलै रोजी ठाणे गडकरी रंगायतन इथं ठीक रात्र साडेनऊ वाजता हा कच्छी पागडी कोणा शिरे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी ठाण्याचे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माझे खास आता निवडून आलेले खासदार नरेशजी म्हस्के, श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमदार संजयजी केळकर, निरंजन डावखरे, प्रतापजी सरनाईक आणि रवींद्र फाटक असे मान्यवर उपस्थित राहून त्यांच्या हस्ते हा पागडीचा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये जसं आपल्या महाराष्ट्रात लावणी हा एक हे असतं, तसं आमचा कच्छी डायरो म्हणजे कच्छी कलाकार वगैरे येऊन या कार्यक्रमाचा उत्साह करणार आहे. ठाणेकरांना आमच्या कच्छी आषाढी नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. ऐंशी ते नव्वद अर्ज आलेले होते विविध क्षेत्रात, त्यामधले आम्ही सहा लोकांना निवड केलेली आहे आणि यावर्षी आम्ही सहा लोकांना पगडी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत.
असे विशेष आम्ही हे करणार आहे. आणि त्याचबरोबर हे मान्यवर उपस्थित राहतील. त्याचबरोबर आमचे समाजाचे प्रेमजीभाई गाला, दीपकभाई भेदा, जितेंद्र मेहता आणि मनोजभाई शाह टिपटॉपवाले हेही समाजाचे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांच्याही हस्ते आम्ही पागडी देऊन त्यांचा सन्मान करणार. कच्छी पागडी कोणा शिरे हा कार्यक्रम गेली सतरा वर्ष आपण ठाणे गडकरी रंगात इथं साजरा करत असतो. यावेळी अठरावं वर्ष आहे आणि यावेळी आपण सहा लोकांना पागडी देऊन त्यांचा सन्मान करणार आहोत. आत्तापर्यंत आपण पंच्याऐंशी लोकांना पागडी देऊन सन्मानित केलेलं आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी आपले महाराष्ट्राचे व ठाण्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब, कल्याण डोंबिवली खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, तसेच आत्ताच निवडून आलेले निरंजनजी डावखरे, त्याचप्रमाणे संजयजी केळकर, प्रताप सरनाईक आणि रवींद्र फाटक, तसेच आमचे ठाण्याचे समाजाचे अग्रगण्य दीपकभाई भेदा, टिपटॉपवाले मनोजभाई शाह, एम सी एच I ग्रुपचे जितेंद्र मेहता आणि वुडमॉलचे प्रेमजीभाई मा गाला हे मान्यवर उपस्थित राहणार आहे. आणि त्यांच्या हस्ते ह्यावेळी आम्ही सहा लोकांना विविध क्षेत्रात ज्यांनी नैपुण्य दाखवलं आहे, मग ते नारी क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, एक आमची शैक्षणिक म्हणजे अख्ख्या भारतात तिला नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मिळाले अशा मुलीला पण आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत.